नागपूरले मुख्यमंत्र्यांच्या दारावर किमान एक लाख कोटी सांगतोय नागपूर आम्ही जेपर्यंत घोषणा हो, होणार नाही तोपर्यंत सोडवायचं हो बारा सहा हजार रुपये महिला पाहिजे की नाही पाहिजे कर्जमाफीची गरज आहे का नाही आहे आता विषय आहे सरकार अजूनही बोलायला तयार नाही आठवडा भेटाना कोणता येणार आहे आठवड्यात येणार आणि दिव्यांगाचा पगार पंधराशेहून वरती नेण्याची काही तयारी अजून दाखवत नाही फडणवीस साहेब म्हणत होते कोरा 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 आम्ही ते म्हणतो बोला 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 हे जोपर्यंत बोलत नाही आणि घोषणा करत नाही हे त्यांच्या मला वाटते त्यांच्या वचननाम्यामध्ये आहे आणि वचननाम्यामध्ये त्यांनी सांगितलं का सात बारा कोरा करणार एवढंच सांगितलं नाही तुम्हाला प्रचार करायचा लक्षात घ्या हे राजकीय भाषण नाही आहे सडो की पुढं आहे सरकारला अखेर बिहुंगेनाथ बिलकुल ते ताणटे फ्रावणार दगडी गोटा नुका मारू से कम मातीतरी ठिकून महाराष्ट्राला याच्यामध्ये दोनच गोष्टी वाचून जातो याच्यामध्ये त्यांनी पहिले म्हटलं होत लाडक्या बहिणीच एकवीसशे करणार नाही कारण बजेटमध्ये काही पैसे नाही शेतकऱ्यांना मिळणार कर्जमाफी शेतकरी सन्मान निधीमध्ये बारा हजाराची पंधरा हजार करणार आणि एम एस वर वीस टक्के वाढ एमएसटी वर वीस टक्के वाढ झाली तर सरकारला कापसावर दोन हजार रुपये द्यावे लागते प्रति क्विंटल सोयाबीनला पण दोन हजार जास्त द्याव तुरीला पण सोया द्यावं लागतं उसाला पण द्यावं लागतं आणि नंतर म्हटलं आहे का एस जीएसटी जे आहे जे सोयाबीन खरेदी करताना लावल्या गेली ते परत भेटणार आणि सोयाबीन उत्पादन क्षेत्राला सांगा <laughs> बाकीचं वाचत नाही मला लक्षात घ्या यांनी हे बोलून आपले मत घेतलेले बरोबर आहे का नाही एक तर जय श्रीराम सांगितला भटेंगे तो कटेंगे सांगितलं इकडे भटेंगे तो कटेंगे होता आणि इकडे अथवा होता या सगळ्या मधातल्या लढाईमध्ये तुमची सगळ्यांची तयारी इथून गेल्यानंतर चौदा तारखेला आपण रक्तदान रक्ताच यज्ञ आपण करतो आहे मंत्र्याच्या समोर घरासमोर एखादा पोलिसवाला म्हणून रक्तदान करता येत नाही रक्तदान करायला परवानगीची गरज नाही चौदा तारखेला धर्मवीर संभाजी महाराजांची जयंती आहे आणि तुमच्या विभागामध्ये चार मंत्री आहेत चारही मंत्र्याच्या घरासमोर उद्या परवा मीटिंग घेऊन आपण अतिशय व्यवस्थित आंदोलन घेऊन जातो पहिल्या ऑपरेशन केलं नंतर टेबल दाखवलं आता रक्तदान करणार आहोत आणि शेवटचं आंदोलन नागपूरले मुख्यमंत्र्याच्या दारावर किमान एक लाख लोक उद्या <प्राण> असं म्हणाले पाहिजे की तुम्ही वे आम्हाला वेळ दिला नाही आम्ही रक्ताची आहुती द्यायला तयार आहोत रक्तदान करायला तयार आहोत रक्ताचं यज्ञ करायला तयार आहोत कारण तुम्ही जे बोलला त्याचा जर विसर पड असाल आणि आम्हाला जर फसवलं जात असाल तर आम्ही सोडणार नाही सगळे पक्ष चूक बसले तरी चालेल प्रहार जेव्हा पेटून उठणार तेव्हा सांगतोय नागपूर आम्ही जे पर्यंत घोषणा होणार नाही तो पर्यंत सोडवायचं नाही तेवीस ते पंधरा जून तेवीस ते जून च्या दरम्यान एक तारीख येणार आहे आता बसून कामाला लागायच एक तर जिथून येऊन चालेल मरून येऊ शकतो तुमची सगळ्यांची तयारी आहे तिथल्या हात वरतून केले चांगल्या माणसांनी हात वरून तुम्हाला सहा हजार रुपये महिना पाहिजे का नाही पाहिजे कर्जमाफीची ना गरज आहे का नाही आहे पैसा नाही आहे आता बंगला दुरुस्त केला किमान एक कोटी लावून आणि आमदाराची पगार किती वाढली आमदाराचे पगार वाढले खासदाराचे पगार वाढले आम्ही सांगितलं पैसा सांगा आमच्याकडे अमेरिकन कंपनी आहे त्यांचा प्रस्ताव आपण मीटिंगच्या वेळेस दिला त्यांनी एक लाख कोटी रुपये व्याज पाच वर्षासाठी सरकारने द्यायला पैसा सांगण्याची गरजच नाही पण आपण सगळे पक्ष जरी झोपले असल तर इथल्या जिल्हा प्रमुख सगळ्यांनी एक किमान चौदा तारखेपर्यंत मला सगळ्यांना दहा वीस वीस सभा झाल्या असतो सगळ्या एक चेतना निर्माण झाली पाहिजे आणि आता गाडी पाठवणार नाही कोणी नागपूर साठी यार गाडीची आहे ना गाडीचं डिझल लागल गाडी डिझेल भेटणार नाही गाडी भेटणार नाही तुम्हाला आम्हाला सगळ्यांना सगळ्यांना घरी सांगावं लागेल का आला टाईम तर महिनाभर इथं थांबाव जेवणाची व्यवस्था आमची पाऊस हो काही हो नगरले तुम्ही झाले होते एक गावची ही लढाई मी सांगतोय असं वाटत असेल की हमारी सरकार बहुमत साठी आहे आणि केंद्रात आहे राज्यात असं वाटत असेल तर सरकारनं हे लक्षात ठेवा अजूनही गावागावात प्रहारचा कार्यकर्ता जिवंत आहे तुम्ही दिलेला शब्द जर सरकारनं पूर्ण केला नाही तर आम्ही सांगतोय येणारी सव्वीस अमित जून महिना जेवढा पाऊस धुल पडतो ना तेवढा कार्यकर्ता नागपूर मध्ये जमा होऊन तुमच्यावर परसल्याशिवाय राहणार नाही पूर्ण तयारी करतोय पूर्ण महाराष्ट्रात फिरतोय साडेतीन हजार सभागृहाच्या पूर्ण महाराष्ट्र आम्ही पाहिजे जून महिन्यापर्यंत आम्ही पालखा घालणार प्रत्येक कार्यकर्त्याला शेतकऱ्याला दिव्यांगाला विधवा महिन्यांना आम्ही सांगणार आहोत सगळं बाजूला ठेव साथी पाथी धराच्या लढाईमध्ये माझ्या घोर गरीब शेतकरी मजूर या महाराजवासी राणी मार्ग पडते की काय अशी अवस्था झाली आहे तुमच्या आमच्या मार्ग छिड्याच्या लढाईचं राजकारण सुरू केलंय सगळ्या पक्षाचे आई दिसले स्वराय दर पाच दिवसानं काही ना काही तुमच्या डोक्यात जात आणि धर्म टाकण्याचा व्यवस्थित प्रयत्न होत आहे पुढच्या बाबासाहेब आंबेडकरांनी आम्ही पाहतोय ही आत्ताची लढाई लढली छत्रपती शिवरायांनी आत्ताची लढाई लढली हे भगवान हिरव्याची